येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी स्वबळावर निवडणूक लढवणार आणि ठाणे महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीच्या कमळाचा झेंडा रोवणार, असे फक्त भारतीय जनता पार्टीचे आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे तर माजी अध्यक्ष संजय वाघोले यांनी भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित अध्यक्ष संदीप लेले यांच्या निवडीच्या कार्यक्रमादरम्यान केले आहे. भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा अध्यक्षपदी संदीप लेले यांची आज नियुक्ती झाली आहे.
काय आहे, अं, खूप कार्यकर्ते बीजेपीत आले. पहिल्यांदी मोजके लोक होते, आता अख्ख्या ठाणे शहरामध्ये जवळजवळ चौदाशे बूथ आहेत. तर चौदाशे पैकी बाराशे बूथवर आमचे कार्यकर्ते आहेत. सर्व पॅनलमध्ये आमचे कार्यकर्ते आहेत. आता तेवीस नगरसेवक सिटिंग आहेत. उरलेल्या जागी देखील बऱ्याचशा कार्यकर्त्यांना लढायची इच्छा आहे आणि त्यामुळे स्वाभाविकच जास्तीत जास्त लोकांना लढायला मिळावं ही नक्कीच सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि ती शेवटी पक्षाच्या नेत्यांना मान्य करावी लागेल असं सगळ्यांचं म्हणणं आहे. बसेल ना, का नाही बसणार? महाराष्ट्रात भाजपचा मुख्यमंत्री होईल हे दोन हजार चौदाच्या आधी कोणी बोललं होतं का? त्यामुळे काय होणार काय नाही होणार हे बरोबर नाही. जनता सर्वोपरी आहे. जनतेला वाटलं की भाजपचा महापौर करावा तर जनता महापौर भाजपचा करेल, का नाही करणार? महाराष्ट्रात जनतेने भाजपचे दोन वेळा मुख्यमंत्री केले. फडणवीस साहेबांना लोक विरोधकांनी टार्गेट केलं, त्यांना असं दाखवलं की त्यांच्यामध्ये काही क्षमता नाही, पण त्याच फडणवीस साहेबांना एकशे बत्तीस सीट देऊन महाराष्ट्राचं मुख्यमंत्री केलं ना जनतेने. ज्या महाराष्ट्र काँग्रेसचा गड होता त्या दोन हजार चौदा साली देखील सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भाजप पुढे आला. मग ठाण्यात का नाही होणार? वेगळं काय आहे? सगळं तेच आहे, तीच माणसं आहेत. आम्हाला नीट काम करायला लागेल. आम्ही नीट काम केलं तर लोक आमच्याबरोबर येईल. आम्ही कुठे कमी पडत असतो तर लोक येणार नाहीत. आमची जबाबदारी आहे ती. महापौर आमचा बनवणं आणि लोकांनी मतं देणं ही आमची जबाबदारी आहे, आम्ही ती पार पाडू. पक्षाने पक्षाची रुटीन प्रक्रिया आहे, त्यामध्ये महाराष्ट्रातले सर्व अध्यक्ष बऱ्याचशा ठिकाणी बदलले गेले. मला देखील ठाण्यामध्ये आता काम करण्याची संधी दिलेली आहे पार्टीने. यापूर्वी मी अध्यक्ष होतो. मला संघटनात्मक कामात विशेष रुची आहे याची पक्षाला जाणीव होती. त्यामुळे पक्षाला येणाऱ्या महापालिकेच्या पार्श्वभूमीवर रवींद्र चव्हाण साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, यांना असं वाटलं असेल की संघटनात्मक कामासाठी संदीप जास्त योग्य आहे, म्हणून त्यांनी मला जबाबदारी दिलेली आहे. तर महापालिका लागतील अशी अपेक्षा आहे. कोर्टाने आदेश दिलेले आहेत की महानगरपालिका निवडणुका घ्या.
तर भारतीय जनता पार्टी नक्कीच महानगरपालिकेत मी दोन हजार दहाला अध्यक्ष होतो तेव्हा पाचशे आठ झाले. दोन हजार सतराला मी पुन्हा सुदैवाने अध्यक्ष झालो. फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा आठाचे तेवीस झाले. आता पुन्हा फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत आणि मी पुन्हा सुदैवाने अध्यक्ष झालोय. त्यामुळे आता तेवीसशे किती व्हायचं ते नागरिकांनी ठरवलेलं आहे, ते नागरिक करणार आहेत. मी काय म्हटलं, भाजप वाढवण्याचा प्रयत्न करणे आमचं काम आहे, परंतु नागरिक मतं देणार आहेत तेव्हा नागरिकांनी ठरवल्यावर मी दावा करत नाही. पण भाजपचा कार्यकर्ता, जसा मस्के साहेब हे शिवसेनेचे कार्यकर्ते होते लहानपणापासून, शिव विद्यार्थी सेना, विद्या जिल्हा प्रमुख, मग महापौर झाले, खासदार झाले, तसा भाजपचा पण एखादा कार्यकर्ता महापौर, आमदार, खासदार व्हावा अशी सर्वांची इच्छा आहे.
Bureau report Thane, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.